Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या महाखुलासा भागामध्ये आपण पाहिलं, कलाने राहुलचं सत्य समोर आणलं. त्यामुळे राहुलने कलाच्या डोक्यावरती गन ठेवून तिला बाहेर खेचत ओढत आणलं आणि तिला ड्रायव्हिंग करून सांगत तो तिथून पळ काढणार असतो. घरातील सर्वजण त्याच्या मागे मागे धावत येतात. अद्वैतसुद्धा तिथे आलेला असतो. अद्वैत म्हणतो, माझ्या खरेला जर का काही केलं तर तुला आयुष्यात कधीच माफ करणार नाही, तिच्याशिवाय मी राहू शकणार नाही, असं तो खूप विनंती करत असतो. अर्जुनसुद्धा राहुलला म्हणत असतो, कायदा हातात घेऊ नको, खूप परिणाम वाईट होतील. तर कलासुद्धा चांदेकरकडे पाहत असते आणि राहुल म्हणत असतो, अद्वैत तू जर पुढे आला तर मी तुझ्यावरती सुद्धा गोळ्या झाडेन. परंतु अद्वैत काही ऐकत नाही, त्याच्या मागे मागे पुढे येतो आणि त्यावरती लगेच राहुलने गोळ्या झाडलेल्या असतात, परंतु त्या गोळ्या अद्वैतला लागत नाही, अर्जुनने वाचवलेलं असतं. आणि कलाच्या मदतीने तिला ड्रायव्हिंग करायला सांगून राहुल आता गाडीत बसून तिथून पळ काढून निघून गेलेला असतो. घरातील सर्वजण त्याच्या मागे असतात.